पहिले तर ओबीसी जे अमरावतीत आले त्यांना माझा प्रश्न राहीन की सिनियर मेंबर ऑफ पार्लमेंट आहे आणि सिनियर मेंबर ऑफ पार्लमेंट डेमोग्राफी डेमोग्राफीवर बोलले पाहिजे की मुंबईमध्ये दहा ते तीस टक्के कसे वाढले किती घुसपेटी तिथ बाहेरून आले कशा वेस्ट मध्ये त्यांचे पर्सेंटेज वाढले दोनशे टक्के मध्ये कशा वाढला तेलंगणामध्ये त्यांची संख्या कशी वाढली आपले प्रत्येक दिल्लीमध्ये कसे वाढले त्यांनी त्याच्यावर उत्तर द्यावं आणि मेंबर ऑफ पार्लमेंट डेमोग्राफीवर बोलाव आणि त्यांना माझा प्रश्न राहणार आहे की जेव्हा त्यांना म्हणतोय आपण की संविधान पुढे राहीन की इस्लाम राहीन तर ते सरळ म्हणतात इस्लाम पुढे ठेवू संविधान आम्ही पुढे ठेवणार नाही आम्ही या मातीचे माणसं आहे आणि इथे जन्माला आलो आणि त्याच्यासाठी शेवटचा श्वासही सुद्धा या हिंदुस्थानसाठी देणार आहे त्यांना विचारा त्यांना माझा प्रश्न आहे की भारत माता की जय बोलो वंदे मातरम बोलो और इस्लाम को पीछे संविधान को आगे रखो हम रक्त तुम्ही रक्के दिखाव आणि जास्त सल्ला द्यायचा नाही ज्यांना आठ दहा पोरं करायचे वीस करायचे पन्नास करायचे त्यांना असे लोकांना या देशातून काढून त्यांची सिटीजनशिप इथून काढून आणि त्यांचे पार्टीचं जे पक्षाची परमिशन दिली आहे तेही रद्द झाली पाहिजे त्यांना पाकिस्तानमध्ये पाठवलं पाहिजे पाकिस्तानी कसे भीक मागून राहिले आणि त्याच्यामध्ये यांनाही पाठवलं पाहिजे भीक मागण्यासाठी